अर्धा चमचा तेल वापरून छान मऊ लुसलुशीत साबूदाणा अप्पे कसे बनवायचे ते या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकाल अगदी छान सॉफ्ट झालेले आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर एका बाउलमध्ये आपण एक वाटी भरून रात्रभर भिजवून घेतलेला साबुदाणा घेतलेला आहे. त्यामध्ये आपण 2 मीडियम साईज बटाटे छान शिजवून घेतलेले आहेत, ते आपल्याला छोट्या किसणीने किसून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर हिरव्या मिरचीची पेस्ट घेतलेली आहे, थोडीशी जाडसर वाटलेली, एक मोठा चमचा, अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ, त्याचबरोबर 3 चमचे भाजून घेतलेला शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे. शेंगदाण्याचा कूट आपल्याला थोडासा जाडसर ठेवायचा आहे, त्यामुळे हे आप्पे खाताना चवीला खूप छान लागतात. हाताने हे मिश्रण चांगलं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. या पद्धतीने अजिबात थेंबभरही पाण्याचा वापर न करता आपल्याला असा डो तयार करून घ्यायचा आहे. आता आपल्या आवडीप्रमाणे लहान मोठ्या आकाराचे या पद्धतीने आप्पे आपण तयार करून घ्यायचे आहेत. हे आप्पे बनवण्यासाठी आपण बेकिंग सोडा, पावडर, दही, इनो यातील कशाचाही वापर केलेला नाही. आप्पे आपण तयार करून घेतलेले आहेत. या पद्धतीने मीडियम साईज आप्पे आपण केलेले आहेत. आता आपण गॅसवरती आप्पे पात्र गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. त्याला आपण थोडंसं साजूक तूप लावून घेतलेलं आहे. तुम्ही इथे तूप किंवा शेंगदाणा तेल वापरू शकता. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे व त्यामध्ये एक एक आप्पे आपण ठेवून घ्यायचे आहेत. संपूर्ण आप्पे आप्पे पात्रात ठेवून झाले की झाकण लावून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे व या पद्धतीने थोडंसं हे आप्पे पात्र फिरवून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे आप्पे सर्व बाजूंनी छान भाजले जातात, चांगले खरपूस रंगावरती भाजले जातात. त्याचबरोबर आप्प्यांना छान एकसारखा रंग येतो. आप्पे आपल्याला पलटी करून घ्यायचे आहेत व खालच्या बाजूने देखील साधारण मिनिटभर हे आप्पे आपल्याला चांगले खरपूस रंगावरती भाजून घ्यायचे आहेत. साजूक तूप लावून घेतल्यामुळे आप्प्यांना छान चव येते. तुम्ही बघू शकाल छान रंग आलेला आहे. झाकण ठेवून पुन्हा आपण आप्पे चांगले बेक करून घेतलेले आहेत. संपूर्ण साईडने आप्पे चांगले भाजले गेलेले आहेत. तुम्ही बघू शकाल संपूर्ण आप्प्यांना एकसारखा रंग आलेला आहे. आप्पे आपण ताटामध्ये काढून घेतलेले आहेत. अगदी छान मऊ लुसलुशीत आप्पे अगदी 2 ते 3 मिनिटांमध्येच बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा माझ्या पद्धतीने अगदी अर्धा चमचा तेल वापरून आप्पे एकदा नक्की बनवून पहा. रेसिपी आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.